नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आता आपला मित्र उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. पण इथं प्रश्न उद्भवला की अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओत दिलं जाणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं आवडला तिथं लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. पण अशी कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार? चला तर मग ही कारणं कोणती आहेत आपण समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. जर मागच्या दोन तीन दिवसाचा विचार केला तर थोडीफार तेजी आपल्याला दिसत आहे, कारण या ठिकाणी उत्तर भारतामध्ये श्रावणसुद्धा या ठिकाणी संपल्यामुळे मागणी वाढली आणि दुसरीकडे बघायला गेलं तर चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा कमी आहे, यामुळे थोडा भाव वाढला. पण एकतीस ऑगस्टपर्यंत आणखीन काय काय घडणार आहे, त्याचा कशा पद्धतीनं परिणाम होऊन कांदा भाव पंचवीसशेपर्यंत पोहोचणार समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातील कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. आणि आता बांगलादेशची कांदा खरेदी ही अठरा ऑगस्टपासून सुरू होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि अठरा ऑगस्टपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली की आपोआप कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मध्य भारत, पश्चिम भारत आणि दक्षिण भारत इथं श्रावण महिना पुढील चार आठ दिवसात संपणार आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आता आपल्याला इथून सुद्धा मागणी वाढताना दिसणार आहे.
देशातील चांगल्या गुणवत्तेचा कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी झाला आहे, याचाही इम्पॅक्ट दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अर्ली मान्सून म्हणजे आपण ज्याला अर्ली खरीप म्हणतो तो कांदा कर्नाटकमधून आता बाजारात येत असतो, पण यंदाच्या वर्षी अतोनात नुकसान झाल्यामुळे कर्नाटकमधील कांदा बाजारात येण्यासाठी उशीर होत आहे आणि किंबहुना तो पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त या ठिकाणी अडचणीत असल्यामुळं आपल्याला दरवर्षी येतो त्याच्या पन्नास टक्के या ठिकाणी कमी कांदा कर्नाटकमधून येताना दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळं काही मागणी पुरवठ्यावरती चालते आणि मागणीपेक्षा पुरवठा हा कमी होत जाणार आहे तर दुसरीकडे मागणी वाढणार आहे. याच्यामुळं आपल्याला सुरुवातीला कांदा बाजारभाव हा दोन हजार पार होताना दिसेल आणि एकतीस ऑगस्टपर्यंत जर कांदा भाव देशातील बाजारात पंचवीसशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. आता विक्रीचं विचारत असाल तर सिंपल सांगतो, कांदा बाजारभाव समजा दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे आपण जास्त थांबायचं नाही, प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्याच्यामुळे आपला होईल इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा दर कसे राहतील याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार.